मी मला संघर्ष करताना खूप अडचणी आल्या. मी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन केलं आहे, पालकमंत्र्यांकडे निवेदन केलं आहे, तहसीलदारांकडे निवेदन केलं आहे. मी शासनाच्या प्रत्येक विभागाकडे या टायर कंपन्यांच्या संदर्भात निवेदनं दिलेले आहेत. प्रत्येक विभागाकडून तात्पुरती स्वरूपाची सारवासारव केल्याची उत्तरं दिली जातात. यामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्याच सहकार्याने या कंपन्या अनधिकृतपणे चालू आहे असं मी एक ठामपणे सांगू शकतो. त्याचं कारण असं आहे का कंपनी व्यवस्थापन करताना म्हणजे कंपनी प्रस्थापित करताना पहिल्यांदा कंपनी बांधकामाच्या वेळेस महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून एक परमिशन दिली जाते. कंपनीचं बांधकाम पूर्ण झाल्याच्या नंतर प्रोडक्शन करायच्या आधी म्हणजे कंपनी चालू करायच्या आधी कंपनी मालकाने प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे ज्या इतर विभागाकडून लागणाऱ्या परमिशन आहेत म्हणजे अग्निशामक विभाग झाला, फायर सेफ्टीची एन ओ सी, त्याच्यानंतर फॅक्टरी लायसन, त्याच्यानंतर वन विभागाची ब परमिशन, त्याच्यानंतर कामगारांच्या नोंदी, तिथे असलेले स्किलवर म्हणजे जे मॅन पॉवर आहे त्यांच्या स्किल काय आहे याची सगळी माहिती, इत्थंभूत माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला द्यावी लागते. ती माहिती दिल्याच्या नंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी स्पॉटवर येऊन त्या सर्व गोष्टींची शहानिशा करते आणि मग त्यांना कन्सल्ट टू ऑपरेट म्हणजे प्रोडक्शन काढण्यासाठी एक फायनल एन ओ सी दिली जाते. पण या अशा गोष्टी इथे होत नाही. फक्त ऑफिसमध्ये बसून चार भिंतीच्या आतमध्ये बसून या एन ओ सीया दिल्या जातात. आणि या कंपन्यांकडे मी जी आत्तापर्यंत घेतलेली माहिती आहे त्याच्यामध्ये या कंपन्यांकडे फॅक्टरी लायसन नाही आहेत, बांधकामाची जी कलेक्टर ऑफिसमधनं परवानगी लागते ती परवानगी नाही आहे, यांच्याकडे अग्निशामक विभागाची परवानगी नाही आहे, यांच्याकडे कामगारांच्या नोंदी नाही आहेत, यांच्याकडे जे नगररचना विभाग जो आहे त्यांच्याकडून जे कंपनीचा आराखडा मंजूर करून घ्यावा लागतो तोही याही केलेला नाही आहे. म्हणजे या कंपन्या अनधिकृतपणे चालू आहेत आणि याच्यावर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने म्हणजे एक डोले झाक करून याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या कंपन्यांमुळे परिसरातील जी लोकवस्ती आहे या कंपन्या एकदम लोकवस्तीमध्ये प्रस्थापित केलेल्या आहेत. यामुळे परिसरातील नागरिकांना श्वासनाचे त्रास, कॅन्सरसारखे मोठे भयंकर आजार उद्भवत आहेत. लहान मुलांना श्वासनाचे त्रास होत आहेत आणि आपली जी पुढची पिढी आहे त्याच्या या पिढीला इथनंच जर अशा कंपन्यांमुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम झाला तर त्यांचं आयुष्य कमी होणार आहे. त्याच्यामुळे या कंपन्या बंद झाल्या पाहिजेत आणि भविष्य जे आपले पिढी आहे त्याचं आरोग्य वाचलं पाहिजे.
तर आत्तापर्यंत तुम्ही कोणाकोणाची भेट घेतलेली आहे, कोणाकोणा निवेदन दिलेलं आहे आणि तुम्हाला काय त्यांच्याकडे उत्तर मिळतात?
आत्तापर्यंत मी पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गणेशजी नाईक साहेब यांची भेट घेऊन यांनाही निवेदन दिलं आहे. साहेबांच्या आदेशानंतर या ठिकाणी प्रदूषणकारी कंपन्यांवर तात्काळ बंदीचे आदेश आलेले आहेत. जे साहेबांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाशी संपर्क केला आणि मॅ त्यांच्याबरोबर चर्चा करून का जे प्रदूषणकारी कंपन्या आहेत त्या तुम्ही तात्काळ बंद करा. त्याच्यानंतर काही कंपन्या बंद झाल्या. त्याच्यानंतर बंदीचे आदेश असताना सुद्धा काही कंपन्या रात्री चालवल्या जातात. म्हणजे एका प्रकारे शासनाला जे नियम पाय दळी तुडूनच या कंपन्या चालू आहेत. त्याच्यानंतर कलेक्टर मॅडमची भेट घेऊन मॅडमना मी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर न नगर रचना विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांची भेट घेऊन त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे. ग्रामपंचायतींनी ज्या चुकीच्या प्रकारे का ज्या मा ग्रामसभेमध्ये परमी ठराव घेऊन परमी न हरकत दाखला द्यायचा असतो तो त्यांनी मासिक सभेमध्ये ठराव घेऊन दिलेला आहे. त्याच्यामुळे मी पंचायत समितीचे जे बी डी ओ आहेत, गट विकास अधिकारी, त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. मी आत्तापर्यंत जे आपले फॅक्टरी इन्स्पेक्टर आहेत त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. अग्निशामक विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. मी आत्तापर्यंत कंपनी व्यवस्थापनासाठी ज्या ज्या ठिकाणून परमिशन लागते किंवा ज्या ज्या विभागाची एन ओ सी घ्यावी लागते त्या सगळ्या विभागांना मी आत्तापर्यंत निवेदन देऊन का ह्या कंपन्या चुकीच्या पद्धतीने आपल्या नियमांचे उल्लंघन करून चालवल्या जातात हे प्रत्येक विभागाच्या मी निदर्शनास आणून दिलेलं आहे.
एन ओ सी लागते.
Subscribe for more content.